हॅलो. नमस्कार सर्वांना. या सर्वजण गप्पा मारायला. झालं का जेवण? हॅलो अक्षय दादा, नमस्कार. कसे आहात? झालं का जेवण तुमचं? Thank you दादा लाईक केल्याबद्दल. हो, माझं झालं जेवण. तुमचं झालं का? बाकी काय गावाला थंडी वगैरे? ते मुंबईमध्ये तर काय थंडी वगैरे नाही, गरमीच आहे. गावाकडे भरपूर थंडीच असते हा महिना म्हणजे. जानेवारीपर्यंत एंडिंगपर्यंत थंडीच असते. बाकी काय म्हणताय विशेष? हॅलो. 4 जण आहेत. अच्छा, हो, माझी मैत्रीण पण आहे तिकडची पुसेगावची. तिच्या गावची यात्रा चालू आहे. हो. किती दिवस असते दादा ती यात्रा? आम्ही ना गावाला मे महिन्यामध्ये येणार आहे. अच्छा, 10 दिवस असते. ओके. हो, ती बोलली होती यात्रा चालू आहे, पण किती दिवस आहे ते मला माहीत नव्हतं. यायचं ना तुम्ही. आता मुलांचे एक्झाम वगैरे असतात ना शाळेमुळे आता येणं शक्य होत नाही. पण आता बघू मे महिन्यात सुट्ट्यांना तर येणार. कारण आता पालीची यात्रा पण असते ना, ती काय 22 तारखेला वाटतं. आम्हाला काही यायला जमत नाही. 2-3 वर्षापूर्वीच आलो होतो, म्हणजे कोरोनाच्या वेळेला त्या वर्षीच आलो होतो.
पाहिलं का?
पालीची यात्रा 22ला आहे हो.
Hi sis, Indian girl Manisha. जेवण झालं का ताई? हो, माझं झालं जेवण. म्हटलं आज चला गप्पा मारूया. हो दादा, औंधची यात्रा. हो, मी औंधच्या देवीला पण येऊन गेली आहे. ते पण मंदिर फार छान आहे. आली होती मी तिकडे एकदा. बाकी कशा आहात मनीषा ताई? आज ना स्पेशल होतं, एग होते. आज फ्रायडे होता ना म्हणून. तुमच्याकडे काय होतं स्पेशल? आता उद्यापासून मकर संक्रांत आहे ना, तर आता उद्या मग ती भाजी बनवायची मिक्स मिक्स सगळ्या भाज्या असतात ती भाजी. आणि मग परवा पुरणपोळी. हो, ते प्राचीन मंदिर आहे. हो, मी आलेली. छान आहे ते मंदिर. एकदाच आली होती. आता बघू नेक्स्ट टाइम कधी आली तर व्हिडिओ बनवेन तिकडे आल्यावर. तिकडे आमच्या सासूबाईंचं माहेर आहे ना पुढे, त्यामुळे तिकडे आलो होतो. ते मंदिर पण खूप असं दगडाचं दगडाचं कोरीव काम वगैरे केलेलं आहे त्या मंदिराला. फार छान आहे मंदिर ते. बाकी अजून 3 जण आहेत, पण कोणीच काय बोलत नाहीये. फक्त ऐकतात वाटतं. तुम्ही पण बोला. कोण कोण आहे लाईव्हवर? तिकडे हो, मी एकदाच गेलेली आहे तिकडच्या देवीला. आता बघू नेक्स्ट टाइम जर या मे महिन्यात जर आलो ना तर नक्की जाऊ बघू. तिकडे जाऊन मग व्हिडिओ शूट करेल मी. तेव्हा पण आम्ही कोरोनाच्या अगोदरच गेलो होतो. त्याच वेळेला तिकडे पण गेलो होतो. आणि तेव्हाच मग महालक्ष्मीला पण तेव्हाच गेलेलो आम्ही. कोल्हापूर. अजून सातारा बराच फिरलाच नाही आम्ही. सातारामध्ये भरपूर काय काय बघण्यासारखं, पण गेलोच नाहीये. अजून 11 जण आलेत, कोणीच बोलत नाही काही. फक्त अक्षय दादा एकटाच बोलतोय, बाकीचं कोणी बोलत नाही. हॅलो हॅलो, बोला काहीतरी. तुमच्या कमेंट दिसत नाही आहेत मला.
हॅलो, नमस्कार. बापरे, येतात जातात येतात जातात. आज काय होतं तुमच्याकडे, काय होतं विशेष जेवायला? हॅलो. तुमच्या सर्वांचं लाईव्हवर स्वागत आहे. कोणीतरी कमेंट करा. हॅलो फ्रेंड्स, कमेंट करा प्लीज. हॅलो हॅलो, माझा आवाज येतोय का? चला, ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करा. माझा आवाज येत नाही का? हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. हो, माझं झालं जेवण. तुमचं झालं का जेवण जीवन दादा? हो, आमचं पण आत्ताच झालं. थोडा गप्पा मारायला लाईव्ह चालू केले. कुठून बोलतायत आपण, मला कमेंट करून सांगा ना.
हॅलो फ्रेंड्स, ज्यांनी लाईक नसेल केलं त्यांनी लाईक कर. अच्छा, रत्नागिरीवरून बोलताय. अच्छा, ओके ओके. म्हणजे आपले व्हिडिओ रत्नागिरीपर्यंत पोचले म्हणायचं. बाकी कसे आहात? तिकडे काय चालू आहे? कसं आहे वातावरण? तिथे पाऊस पडला का गेल्या आठवड्यात, म्हणजे 2-3 दिवसापूर्वी? कुठे कुठे पाऊस पडलाय? दादा म्हणतात होय नक्कीच. हो हो. Thank you सांगितल्याबद्दल की तुम्ही रत्नागिरीवरून बोलताय. हो, इकडे पण आहे, गरमी तर आहे. हॅलो फ्रेंड्स, बाकीचे कुठे गेले? अक्षय दादा गेला वाटतं. अच्छा, पडला पण गरमी खूप आहे. हो, पाऊस पडला की गरमी अजूनच वाढते, बरोबर. जास्त उष्णता होते. आणि नुकसान पण तेवढंच होतं ना पाऊस पडल्यावर शेतीचं. आणि इथे मुंबईमध्ये काय नाही पडला, पण वातावरण असंच होतं, पावसाचंच होतं, आभाळ होतं. पण गावी पाऊस पडला. हॅलो फ्रेंड्स, कुठे गेले? कमेंट करा. अक्षय दादा कुठे गेला? हो ना, आंब्यावाल्यांचं खूप नुकसान झाले. हो, बरोबर आहे. आंब्याला तर मोहर आलेला असेल ना? बरोबर. आता हा जानेवारी म्हणजे आंब्याला मोहर, कैऱ्या गळून, अच्छा, मोहर येऊन कैऱ्या गळून पडल्या, बरोबर. हा, कारण डिसेंबरच्या अगोदरच मोहर यायला चालू होतो ना, म्हणजे दिवाळीमध्ये, बरोबर. त्यामुळे आता कैऱ्या गळून पडल्या, म्हणजे आता आंबे अजूनच महाग होणार मे महिन्यामध्ये. हो, आता सीझन चालू होईल. बरोबर बरोबर. पाऊस पडला की शेतीचं बरंच नुकसान होते. हो, बरोबर.
आता पाऊस असला तरी प्रॉब्लेम आहे, नसला तरी प्रॉब्लेम आहे, असं झालंय. आपल्याला प्रत्येक ऋतूमध्ये काय ना काय चालूच असतं. माझं गाव सातारा. हॅलो फ्रेंड्स, बाकीचे पण बोला. कोणीच काही बोलत नाहीये. हो, बरोबर, महाराजांच्या गावचे, बरोबर. सातारा महाराजांचंच गावचं आहे, बरोबर. आम्ही मुंबईला असतो, गाव आमचं आहे सातारा. बाकी फ्रेंड्स कुठे गेले? तुम्ही पण विचारा, तुम्ही पण काहीतरी बोला. तुम्ही कोणीच काय बोलत नाही. हॅलो, कुठे गेले सगळे? अच्छा, तुमचं गाव कोल्हापूर आहे. कोकणात स्थायिक झालं. अच्छा. नोकरी वगैरे असेल म्हणून तुम्ही तिथे गेला असणार ना? कोल्हापूर आमच्या जवळच आहे. जवळ म्हणजे 4-5 तास लागतात सातारावरून कोल्हापूर. 4 तास तरी लागतात. हो हो, बरोबर.
कारण 2-3 वर्षापूर्वी आलो होतो आम्ही कोल्हापूरला. महालक्ष्मी. हो, आलोय मी पण खूप वेळा. अच्छा, बरं बरं. सगळेजण गेले वाटतं. अच्छा, तुमचा भाऊ पुण्यात आहे. ओके ओके, अच्छा. हां. चला आता फ्रेंड्स, मी लाईव्ह बंद करते. शुभरात्री सर्वांना.